असं ना तुम्ही काही केलं आम्ही आज वी पी सिंग साहेबांनी जेव्हापासून हा मंडळ आयोग ऍक्सेप्ट केला तेव्हापासून आम्ही कोर्टाच्या पायऱ्या चढतोच आहे आमचं तर फार सुप्रीम कोर्टातील नऊ सन्मान्य न्यायमूर्तींच्या बेंच समोर ही आमचे केस गेले आणि तिथून त्यांनी ते आहे त्याला व्यवस्थित चालणी लावून ते आमचं ओके करून घेतलं आणि तेव्हा नंतर सुद्धा आपण पाहिलं मागच्या सा, खानविलकर साहेबांच्या समोरामध्ये जावं लागलं हे तर जावंच लागतं ह्या ज्या नाही त्या सुरूच राहतात माझं म्हणणं असं आहे की या दहा टक्के आरक्षणामध्ये फक्त एकच समाज आहे त्याच्या अगोदर असलेल्या ई डब्ल्यू मध्ये दहा टक्के ते दिलं मोदी साहेबांनी त्याच्यामध्ये सुद्धा ऐंशी नव्वद टक्के फक्त मराठा समाजच आहे आणि अगदी त्याच्या आणखी मागे जर गेलं तर पन्नास टक्के आरक्षणात असलेले सोडून दुसऱ्या ओपन पन्नास टक्क्यामध्ये किती असणार आपले ब्राह्मण समाज दोन तीन टक्क्याचे आणखीन त्या जैन समाज बाकी तर सगळे ते हे जे आहे वेगवेगळे व्यापारी किंवा उद्योग व स्नेही असे समाज आहे तीस पस्तीस टक्के फक्त मराठा समाजालाच त्याच्यामध्ये वाढ होता कारण आम्ही ओबीसी दलित आदिवासी याच्यामध्ये बांधले गेल्यामुळे आम्हाला तिकडे जाताच येत नव्हता ना तो फाटा कुणाला मिळत होता म्हणून मी म्हटलं किंवा तुम्हाला तेही नको आहे तुम्हाला ईडब्ल्यू एस दिलं त्याच्यामध्ये ऐंशी टक्के तुम्ही आहात फक्त म्हणजे आठ टक्क्याहून जास्त फक्त एकच समाज आहे परत मराठा समाजाचा आहे त्याचे शंभर टक्के तुम्हीच आहात आणि तरी सुद्धा तुम्हाला ओबीसी पाहिजे ते कशासाठी बरं ओबीसीसाठी तुम्हाला वाटत असेल की आम्हाला त्याचा राजकीय फायदा पाहिजे तर ओबीसी मध्ये सुद्धा का मराठा समाजाला खरं म्हणजे राजकारणात आरक्षण मिळालेलंच आहे एखाद्या ग्रामपंचायतीचा एखाद्या पंचायत पंचाय समितीचा एखादा लहान सहान समाजाचा सरपंच होतो पण तिथले जे आहेत मराठा नेते आहेत ते ठरवतात कोणाला कर करायचं कोणाला नाही बाकी आमदार मंत्री मुख्यमंत्री सगळ्या शिक्षण संस्था हे मी काय हे सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला ते पाहिजे आहे की शिक्षण आणि नोकरी याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला फायदा पाहिजे असेल तर तो, तो मराठा आरक्षण असेल किंवा डब्ल्यू असेल किंवा ओपन मग तिथेच जास्त आहे एक लक्षात घ्या मराठा आरक्षण किंवा इतर जे आहेत ईडब्ल्यू एस मध्ये आपण पाहिलं मग मेडिकल बघा इकडे बघा तिकडे बघा ओबीसीचा ऑफ पॉईंट वरती आहे ज्यांचा ऑफ पॉईंट खाली आहे मग फायदा आहे का नुकसान आहे आणि म्हणून मी म्हटलं ज्यांना हे सगळं मी बोलतो हे काय संस्था आहे असे काही नेते आहेत त्यांनी बोललं त्यांनी जर प्रकाश टाकलं तर समाजाचा आमचा सुद्धा अभ्यास होईल आणि समाजाचा सुद्धा अभ्यास होईल मग आता एकतर्फी सगळं चाललेलं आहे याच्यामध्ये नुकसान सुद्धा होऊ शकत कारण इथे आल्यानंतर तुम्हाला ते सोडावंच लागेल काही काही लोकांनी तर सुद्धा सर्टिफिकेट घेऊन ठेवलं मराठा आरक्षण आता ते चालणार नाही तुम्ही ईडब्ल्यूएस पण घ्या मराठा आरक्षण पण घ्या कुणी म्हणून तुम या अरे जण जायचं कुठे हे भटक्या विमुक्तो आणि सगळं मराठा समाज हा सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं की त्याच्या अगोदर हो अनेक मुख्यमंत्री झाले पण ते एवढे सामाजिकदृष्ट्या दृष्टे होते की त्यांनी मराठा समाजाला दिलं नाही आरक्षण त्यांना माहिती आहे की हा समाज इतरांपेक्षा फार पुढारलेला आहे हे सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं त्यामुळे म्हटलं की आता सगळ्यांनी विचार करा ना जे काय लोक असतात